नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याच्या कृषी मंत्रीपदाची माळ नाशिक जिल्ह्यातील सिन्नरचे आमदार Manikrao Kokate यांच्या गळ्यात पडली आहे. मागील 10 वर्षात नाशिक जिल्ह्याला दुसऱ्यांदा कृषी खातं मिळालंय. कोकाटे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तर मागील सरकारमधील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं सोपवण्यात आलंय. हे खातं मागच्या महायुती सरकारमध्ये छगन भुजबळ यांच्याकडे होतं, परंतु अजित पवारांनी भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी नाकारली. आता हेच खातं मुंडे यांच्याकडे देण्यात आलंय. तर सहाव्यांदा आमदार झालेल्या Manikrao Kokate यांना मंत्रिपद मिळालंय. त्यात कृषीसारखं महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे सोपवण्यात आलंय. शेतकऱ्यांचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी मी काम करणार आहे, असंही कृषिमंत्री कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. ते नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
मला तर मनापासूनचा आनंद आहे. वास्तविक मला कृषीमंत्री हे फार मोठी जबाबदारी आहे, फार मोठं काम आहे. कुठलीही जबाबदारी दिली असती तर मी ते पार पाडण्यासाठी समर्थ होतो. त्यामुळे आता कृषीमंत्री पदाची जबाबदारी ही खूप मोठी आहे, कारण वारंवार वातावरणामध्ये होणारे बदल, वारंवार शेतीमालाला खालीवर होणारे भाव आणि विजेचे प्रश्न आणि या सगळ्या प्रश्नांमधून शेतकऱ्यांना या ठिकाणी सुविधा निर्माण करणं हे खूप मोठं आव्हान माझ्यासमोर आहे. पण मला खात्री आणि विश्वास आहे यातून लवकरात लवकर या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि चांगलं काम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उभं करेल, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. काही काळजी नाही, ज्या वेळेस जसे प्रश्न निर्माण होतील ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी मी घेईन. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य तो न्याय दिला जाईल, बिलकुल कमी पडणार नाही.
यावेळी कोकाटे यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणीवरही प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी कोकाटे यांनी कांदा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकारशी बोलावं लागेल असंही सांगितलं. कोकाटे कांदा प्रश्नी काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांची मागणी आहे कांद्याला हमी भाव मिळावा. आपण त्या संदर्भात.
हो, त्या संदर्भात मी आता तेच मी आता चॅनलला मुलाखत देण्यापूर्वी सांगितलं की या संदर्भामध्ये धोरणात्मक काही निर्णय घ्यावे लागतील आणि त्यासाठी केंद्राशी बोलावं लागेल. त्यामुळे it will take time, थोडा वेळ जाईल त्याच्यामध्ये, पण कायमस्वरूपीचे निर्णय या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. त्या संदर्भात केंद्राशी बोलून मग मी त्याच्यावर निर्णय आपल्याला सांगेल.
खरं म्हणजे राज्यातील शेतकरी चहूबाजूंनी समस्यांनी वेढलेला आहे. त्यामुळं पुढील 5 वर्ष या खात्याचा कारभार सुरळीत करण्याचं मोठं आव्हान नव्या कृषी मंत्र्यांसमोर असणार आहे. मागील 5 वर्षात 3 कृषी मंत्री राज्याला मिळाले. त्यामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये दादा भुसे यांच्याकडे खात्याची जबाबदारी देण्यात आली. मात्र त्यांनी काही काळ या खात्याची जबाबदारी पेलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ती पेलवली नाही. याच दरम्यान राज्यात सत्तांतर झालं आणि महायुती सरकार स्थापन झालं. त्यावेळी कृषी मंत्रीपद आपल्याला नको अशी भुसे यांची भूमिका होती. कृषी खातं अब्दुल सत्तार यांच्यावर सोपवण्यात आलं, पण त्यांचा मंत्रिपदाचा कार्यकाळ वादग्रस्तच राहिला.
Sillod प्रकरणावरून तर राजीनाम्याची वेळ सुद्धा त्यांच्यावर ओढवली होती. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवार महायुतीत सामील झाले. त्यावेळी धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्रीपद देण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडे कृषी खातं आलं होतं. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्याकडूनही मोठ्या अपेक्षा होत्या, पण त्यांनी मनासारखी कामं करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा सपाटाच लावला होता. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बदल्या, बोगस पीक विमा यासारख्या प्रकरणांवरून त्यांच्यावर गंभीर आरोप सुद्धा झाले. आता नवीन मंत्रिमंडळात महायुती सरकारनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या Manikrao Kokate यांच्याकडे या कृषी खात्याची जबाबदारी सोपवली आहे. परंतु या विभागाचं कामकाज सांभाळण्याचं मोठं आव्हान कृषी मंत्री कोकाटे यांच्यासमोर असणार आहे. त्यामुळे ते नेमका या खात्याच्या जबाबदारीचा शिवधनुष्य कसा पेलणार याकडेही लक्ष लागलेलं आहे. खाते वाटप झाल्यानंतर सकाळला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी पहिला प्रश्न कांद्याचा मार्गी लावणार असून त्यासाठी वेळ पडली तर दिल्लीलाही जाईल, केंद्रातील नेत्यांशी चर्चा करेल अशी ग्वाही दिली आहे. परंतु कांद्यासह सोयाबीन कापसाच्या पडलेल्या दराचा प्रश्नही राज्यात महत्त्वाचा आहे. सोयाबीन कापसाच्या खरेदीची धीमी गती शेतकऱ्यांची सध्या डोकेदुखी ठरली आहे. शेतमालाचे पडलेले भाव, पीक विम्याचा सावळा गोंधळ, डीबीटी योजनांची रखडलेली अंमलबजावणी आणि संशोधन संस्थातील मनुष्यबळाचा घोळ ही तत्कालीन प्रश्न तर आहेतच, पण त्यासोबतच सिंचन, वीज, हवामान बदल यासारख्या प्रश्नांचं शिवधनुष्य कोकाटे यांना पेलावं लागणार आहे. 5 वर्षाचा स्थिर सरकारचा कार्यकाळ कोकाटे यांना मिळाला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कृषी खात्याची गाडी पटरीवर आणण्याची एक चांगली संधी चालून आली आहे. तुम्हाला काय वाटतंय, कृषी खात्याचं हे शिवधनुष्य Manikrao Kokate यांना पेलता येईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.